हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना घाम फुटलाय. व्हिडिओमध्ये एक विषारी साप एका बेडरूमच्या बेडवर लपलेला दिसत आहे. हे पाहून अनेकांची भंबेरी उडाली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एक साप घरात घुसतो, ज्याला पाहून घरातील सर्वजण बाहेर पळतात. मग सर्पमित्राला बोलवलं जातं. जेव्हा सर्पमित्र त्याला शोधायला जातात तेव्हा त्यांना बेडरूममधील बेडवरील गादीच्या खाली हा साप सापडतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की ती व्यक्ती बेडवरील गादी उचलताच त्या गादीखाली तसेच नंतर गादीवर साप बसलेला दिसतो. त्यानंतर तो पलंगाखाली जाऊ लागतो. सध्या हा व्हिडिओ पाहून युजर्स हैराण झालेत. पावसाळा सुरू आहे आणि त्यामुळे इचकुडा काही कमी नाही. त्यातल्या त्यात गावाकडं घराच्या आजूबाजूला गुडघाभर हे वाढलंय. मग त्यात पुन्हा दोन दोन दिवस पावसाची रिपरिप, कधी कधी मुसळधार अशा या पाऊस पाण्यामुळं सापासारखी जनावरं सैरभैर झाली तर नवलच. कोरड्या जागेच्या शोधात या सापांनी घरात घुसखोरी केली आहे आणि नेमकं तेच आता धोकादायक झाल्याचं दिसतंय. आता युजर्सनेही आपलं घर तपासण्यास सुरुवात केली आहे. व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसलाय. हा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्याने कॅप्शनमध्ये लिहिलंय की झोपायला जाताना काळजी घ्या. या पोस्टवर आता वेगवेगळ्या कमेंट्स येत आहेत.